भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व जागा पण या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या कमळ या चिन्हावर या ठिकाणी लढवत आहे. नगराध्यक्ष पदाची सुद्धा जी उमेदवारी आहे ती सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी जाहीर झाली आहे ती माननीय अमोल मोहिते यांचं सुद्धा कमळ या चिन्हावरच आपण ही निवडणूक ती सुद्धा लढवतोय. त्याचबरोबर RPI बरोबर पण आपण आठवले गट जो आहे, जे आमचा युतीतला घटक पक्ष आहे, त्यांना सुद्धा आपण एक जागा ही युतीमध्ये किंवा आपल्या शहराच्या याच्यामध्ये दिली आहे. त्यामुळे RPIनं सुद्धा साताऱ्यात सुद्धा आणि जिल्ह्यात अशोकराव गायकवाड जे त्यांचे प्रमुख आहेत जिल्ह्याचे, त्यांनी पाठिंबा हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना त्यांनी जिल्ह्यामध्ये, नुसतं साताऱ्यातच नाही तर जिल्ह्यामध्ये त्यांनी जाहीर केलेला आहे. आज सातारा शहराची नगरपालिकेची निवडणूक जी आम्ही लढवतोय, आम्हाला खात्री आहे की नक्कीच साताऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराची नगर परिषद आणि नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून येतील. आज राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर विकास कामं करण्यासाठी निधी हा देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून शहराला मिळाला. काही योजना खासदार साहेबांच्या प्रयत्नातून केंद्रामधून सुद्धा इथं आल्या, ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आज तिथलं नेतृत्व केलं जात आहे, तिथून सुद्धा योजना आल्या. आज पुढच्या कालावधीमध्ये जे 5 वर्ष आम्हाला काम करायला मिळणार आहे, या 5 वर्षामध्ये आज राज्य सरकार आपल्या विचाराचं आहे आणि जास्तीत जास्त सातारसाठी वेगवेगळ्या योजना, वेगवेगळी विकास कामं आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि आम्हाला खात्री आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सातारला भरभरून निधी मिळेल. साताऱ्यामधले काही प्रश्न जे पुढच्या 5 वर्षात मला वाटतं आम्ही हाताळायचं ठरवलंय, त्यामध्ये साताऱ्यामध्ये वाहतूक कोंडी जी बऱ्याचशा प्रमाणावर होती, त्याचबरोबर पार्किंग स्पेसेसचा एक विषय आहे, पार्किंगच्या जागा आपल्याकडे कमी आहेत, त्याचं डेव्हलपमेंट असेल, त्याचबरोबर इतर सुद्धा जी प्रभागांमधले जी म्हणजे मूलभूत सुविधा ज्याला आपण म्हणू किंवा जो नवीन हद्दवाढीचा सगळा भाग आलाय या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर निधी आपल्याला मिळाला, तर अजून सुद्धा बरीचशी कामं ही आपण त्या ठिकाणी प्रस्तावित केली. आज ज्या परिसरामध्ये आपण आहे, म्हणजे आज फन हॉटेल किंवा हा एरिया जो आहे या ठिकाणी सुद्धा ठक्कर सिटी जी आहे याच्या पलीकडं 13 एकर जागेमध्ये आपण नवीन क्रिकेट स्टेडियम सुद्धा प्रस्तावित करतोय, जे फक्त क्रिकेटसाठी असणार आहे. कारण आपल्याकडं क्रिकेटसाठी डेडिकेटेड स्टेडियम जे म्हणतो आपण नाहीये. आपलं शाहू स्टेडियम जे आहे हे शासनाचं जे धोरण आहे त्याप्रमाणे तिथं बाकीचे सगळे स्पोर्ट्स हे तिथं खेळले जाऊ शकतात. क्रिकेटला लागणारी रणजी वगैरे ह्या ज्या मॅचेस आहेत त्याला लागणारी बाउंड्री तिथं आज आपल्याला उपलब्ध नाही. पण आज एक डेडिकेटेड म्हणजे क्रिकेटचं स्टेडियम सातारमध्ये व्हावं, आपली हायवेची एवढी कनेक्टिव्हिटी आहे. आज पुण्याला बाहेरचे संघ क्रिकेट खेळायला येतात, मग सातारला का त्यांनी येऊ नये, इथं सुद्धा इंटरनॅशनल मॅचेस का होऊ नयेत, ही आमची हे आहे. आणि त्या दर्जाचं स्टेडियम इथं उभा करण्याचं आपण नियोजन केलंय. इतर सुद्धा शहरातली अनेक विकास कामं आहेत जी आम्ही म्हणजे या आधीच प्रस्तावित केलीत, काही आता आचारसंहितेमध्ये अडकलीत, पण ती आम्ही पुढच्या कालावधीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्णत्वास नेऊ. ही निवडणूक लढवत असताना ते खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्याचबरोबर सर्वच भारतीय जनता पार्टीचे प्रमुख सगळे नेते मंडळी असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या विश्वासानं आणि या सगळ्यांच्या ताकदीवर आणि या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे त्याच्या ताकदीवर ही निवडणूक आम्ही सर्वच्या सर्व जागा निवडून जिंकू याची आम्हाला 100% खात्री आहे. आणि आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार सुद्धा मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील एवढी ताकद भाजपची आज साताऱ्यामध्ये नक्की आहे, ही आपल्याला सगळ्यांना म्हणजे खात्री या निमित्तानं मी देऊ इच्छितो. सगळ्यांचं मी जे सर्व आमचे उमेदवार आहेत ते आज इथं सगळे अधिकृत सगळे उमेदवार भाजपचे आहेत ते सगळे इथं उपस्थित आहेत आणि लवकरच प्रचाराचा शुभारंभ सुद्धा उद्या माघार घेण्याची शेवटची तारीख आहे. उद्या बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा 100% चित्र हे उद्या एकंदर नगरपालिकेमध्ये काय असेल हे आपल्याला उद्या स्पष्ट होईल. त्यामुळं लवकरच प्रचाराचा शुभारंभ करून पूर्ण ताकदीनं या सातारा शहर नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचे सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही आणि भाजपचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलोय आणि त्याप्रमाणे आम्ही नक्कीच सातारकरांच्या आशीर्वादानं हे जे यश आहे ते आम्ही मिळवून दाखवू हे या निमित्तानं सांगू इच्छितो.
उपस्थित सर्व सातारचे सुज्ञ नागरिक, त्याचबरोबर शिवेंद्रराजे, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि एक काळ असा होता की असं म्हटलं जायचं की या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रामध्ये दगडाला शेंदूर जरी फासला तरी आम्ही त्यांना निवडून, लोक त्यांना निवडून देत होते. पण वास्तविकरित्या आपण जर पाहिलं तर निवडणुका झाल्यानंतर कामं ज्या प्रकारे ज्या पद्धतीने आणि ज्या वेगाने व्हायला पाहिजे होते ती न झाल्यामुळं मी असेन किंवा मग शिवेंद्रराजे असतील, आम्ही फक्त सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून आम्ही विचार केला आणि सांगितलं की लोकप्रतिनिधी ह्या नात्याने तर लोकांची अपेक्षा आपण जर पूर्ण करू शकलो नाही तर आपल्याला वेगळा निर्णय घ्यावा लागणार. आणि त्या पद्धतीने या संपूर्ण सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर जे जे मोठे प्रकल्प, मग कृष्णा खोऱ्यासारखा मोठा प्रकल्प असेल, अनेक जे काही प्रकल्प आले, खास करून सातारा शहराच्या बाबतीत जर बोलायचं झालं, जे काही प्रश्न जे अडचणीचे होते, जे मार्गी लागले, ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ते सर्व मार्गी लागल्यामुळं आज मला विश्वास आहे की केवळ फक्त मलाच नाही तर सातारकर संपूर्ण, केवळ सातारा नगरपालिकेपुरतं मी मर्यादित बोलत नाही, पण सर्व ते चित्र आज पाहायला मिळतंय. ते इकडं लोकांना कामं पाहून लोक मतदान करतात आणि त्यामुळं सातारा नगरपालिका असेल किंवा बाकीच्या संपूर्ण जिल्ह्यातल्या जर नगरपालिका असतील, या सगळ्या ठिकाणी आपल्याला बदल झालेला पाहायला मिळेल. कारण की लोकांची जे काय मूलभूत समस्या होत्या किंवा त्यांचे जे प्रश्न होते ते ह्या पक्षाच्या, भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांच्या माध्यमातून मार्गी लागले. आणि त्यामुळं मला खात्री आहे की हे करत असताना जो माझ्यासमोर जो प्रश्न होता तोच शिवेंद्र यांच्या, आमच्या दोघांच्या समोर, त्यांच्या सुद्धा समोर जो प्रश्न होता की आता नेमकं उमेदवार मोजके म्हणजे जागा मोजके आहेत, पण द्यायचं कोणाला, तर त्या त्या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थाने लोकांसाठी झटले, लोकांचे प्रश्न मार्गी लावले, हा निकष आम्ही तिथं लावला. आणि त्या पद्धतीने आज संपूर्ण केवळ फक्त निवडणुका जेव्हा जाहीर होतात त्यानंतर 5 वर्षानंतरच जे लोक 5 वर्षाच्या कालावधीत ज्यांनी कामं केलेत, हा केवळ निकष आम्ही दोघांनी ठरवून तोच निकष आमच्या तो लावला गेला. त्यामुळे मला माहित आहे की सगळ्यांना तर जागा आहेत 50 आणि त्यात सगळ्यांना इच्छुक भरपूर असतात. माझी कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी दुजाभाव कोणाबद्दल झालेला नाहीये, त्यामुळं कोणाला असं वाटू नये की माझं मला का नाही मग त्याला का. निकष एकच होता समाजसेवेचा, तोच निकष लावला गेला. आणि त्या पद्धतीने मला खात्री आहे की या पुढच्या 5 वर्षात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने केवळ सातारा नगरपालिकेपुरतं मर्यादित मी बोलत नाही, तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात आपण जर पाहिलं तर एका काळी हा संपूर्ण काँग्रेसचा बालेकिल्ला होता पश्चिम महाराष्ट्रात. आज बदल का झाला? कारण केवळ आश्वासनं त्या काळात दिले गेले, पण ती आश्वासनाची वचनपूर्ती जर कोणाच्या माध्यमातून झाली असेल तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि मित्रपक्षांच्या माध्यमातून झाली. आणि त्यामुळं संपूर्ण लोकांनी आशीर्वाद दिले आणि संपूर्ण केवळ सातारा नाही तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात जो बदल झाला त्याचं कारणच ते. त्यामुळं स्वाभाविक आहे की ज्यांना उमेदवारी मिळाली नाही, माझी कळकळीची विनंती आहे त्यांना की कुठं ना कुठं तरी त्यांना कशातनं तरी संधी आम्ही आमच्या दोघांच्या माध्यमातून म्हणा किंवा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दिली गेली जाईल. आज आपल्याला फक्त आपण जो निकष लावला तो विकासाचाच निकष लावला आणि त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की विकास हाच आमचा एक संपूर्ण आमचं उद्दिष्ट आहे सातारकरांचा आणि सातारा जिल्ह्याचा. आणि त्यामुळं अर्थात की मला खात्री आहे की संपूर्ण जनतेनी जो कौल हा भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी राहणार आहे. आपल्या सगळ्यांना ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांनी नाराज होऊ नये. भविष्य काळात, नजदीकच्या काळात कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून त्यांना निश्चितपणे त्यांचा विचार केला जाईल. कारण अनेकदा आता गेले 2-3 दिवस जो सूर आहे, मग आम्हाला कशाला, त्यांना कशाला आणि मग आम्हाला कशाला नाही, हे कुठंतरी आता निकष फक्त विकास कामांचा होता आणि तोच लावला गेला. तेव्हा माझी कळकळीची विनंती आहे, कोणी असं समजू नये की केवळ आवडत्या लोकांना दिली गेली आणि नावडतं आवडतं हा निकष नव्हता. फक्त विकास कामांच्या बाबतचा निकष लावला गेला. आणि मला खात्री आहे की मोठ्या प्रमाणावरती सातारा नगरपालिकेतच नाही तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात, जसं महाराष्ट्रामध्ये जे चित्र आपण पाहतो किंवा देशभरात जर चित्र आपण जर पाहिलं तर तसंच संपूर्ण सातारा जिल्ह्यात आपल्याला चित्र पाहायला मिळणार. विकासात कामांचा आणि लोकांसाठी झटणाऱ्या लोकांना तोच निकष लावला गेला. आणि फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की केवळ तुमचं मत मतपेटी किंवा बटन दाबून जे तुम्ही देणार ते तर महत्वाचं आहेच, पण त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं जर काय असेल तर तुमचं जे वैचारिक मत आहे की बाबा तुम्हाला एखादी जरा सुचलं की अजून आपल्याला हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, या संपूर्ण जिल्ह्यासाठी, नगरपालिकेसाठी अजून काय काय तुमचे जे काही विचार असतील ते आमच्याकरता तुमचं वैचारिक मत हे आमच्या दृष्टिकोनात
Buland
त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे. आणि
52.
फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की विकास कामांना बघूनच आपण मतदान म्हणजे जनतेने मतदान करावं, एवढीच विनंती या ठिकाणी माझ्या वतीने आणि शिवेंद्र यांच्या वतीने उपस्थित सर्व व्यासपीठावरती जे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांच्या वतीने आज या ठिकाणी आवर्जून आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो, लोकांना विनंती करतो, कारण की कौल हा विकास कामांकडे बघूनच लोक देतील याची मला खात्री आहे. फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की कोणालाही असं वाईट वाटू नये की मला त्याला कशाला दिलं, मला कशाला दिलं. फक्त असं जेव्हा विचार मनात येतो त्यावेळेस प्रत्येक व्यक्तीने विचार केला पाहिजे की आपण किती लोकांसाठी आपण वेळ दिला, लोकांच्या विकास कामांना मार्गी लावण्याकरता आपण किती झटलो, हाच निकष लावला गेला. त्यामुळं कृपया करून कळकळीची विनंती करतो आमच्या दोघांच्या वतीने आणि व्यासपीठावरती उपस्थित सर्वांच्या वतीने की कोणीही असं वाटून घेऊ नका की मला डावललं आणि त्याला का आणि मला का. आज आपल्याला फक्त विकास कामांचा निकष लावला गेला, एवढंच या ठिकाणी मला म्हणजे या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि स्वाभाविक आहे, प्रत्येकाला इच्छा असणं निश्चितपणे काय असू नये, पण जागा मोजक्या असतात आणि निकष फक्त विकास ज्यांच्या हातून लोकांचे कामं झाले तोच लावला गेला. त्यामुळे कुठलाही कोणाला मला का त्याला का दिलं आणि मला का हिला का दिलं आणि मला का नाही, मेहरबानी करून ह्याच्यात कुठलाही दुसरा आमच्या मनात दुसरा कुठलाही विचार नव्हता आणि भविष्यकाळात देखील नसणार आहे. फक्त जनतेचा विकास हाच एकमेव आमचा ध्यास आणि त्या माध्यमातून संपूर्ण लोकांना उमेदवारी दिल्या गेल्या. आणि फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांचा सुद्धा कुठं ना कुठंतरी वेगवेगळ्या आता महामंडळ असतील, हे असतील, बाकीचे जे काही समिती असतील त्याच्यात त्यांचा विचार नक्कीच केला जाईल, एवढं या प्रसंगी मी सांगतो. कृपया करून कोणी गैरसमज करून घेऊ नका की मला म्हणजे कोणाला डावलण्याचा हा अजिबात उद्दिष्ट नव्हता. फक्त जनतेचं ज्यांनी कामं केले, मार्गी लावले, हाच एकमेव निकष लावला गेला. फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की जोपर्यंत आम्ही पदावर आहोत, मी खासदार म्हणून किंवा शिवेंद्रराजे येता मंत्री म्हणून जरी असलो तर आमच्या माध्यमातून जास्तीत जास्त जनतेचे कामं मार्गी लावले जातील, जास्तीत जास्त केंद्रातले काही केंद्रातून निधी आणला जाईल, राज्यातून शिवेंद्रराजे आता मंत्री आहेत त्यामुळं निश्चितपणे काही अडचण येणार नाही. पण तुमचे विचार, तुमचे काय कल्पना असतील त्या आमच्यासाठी, तुमचं मतपेटीद्वारे जे तुम्ही मतदान करणार त्याच्यापेक्षा तुमचं जे वैचारिक मत आहे ते आमच्या सगळ्यांच्या साठी जास्त लाख मोलाचं आहे, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि फार बोलण्यापेक्षा एवढंच सांगेन, कृपया करून मी पुन्हा एकदाच विनंती करणार आहे की कोणाला डावललं गेलं नाही. निकष फक्त विकास कामांच्या बाबतीत विकासाचाच त्यांनी लोकांसाठी वेळ किती दिला तोच निकष लावला गेला, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत जास्तीत जास्त आमच्या दोघांच्या माध्यमातून लोकांची सेवा आम्ही करणार, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं.
महाराजांनी आता सांगितले की साधारण 400 लोकांनी भाजपकडं मुलाखती दिल्या होत्या आणि आपल्याला माहिती आहे जागा तर 50 आहे, म्हणजे 350 लोक ही नाराज होणार हे तर ज्या दिवशी इंटरव्ह्यू झाले त्या दिवशीच आपल्याला कळत होतं की बाबा मोठ्या प्रमाणावर लोकांची म्हणजे ओढ जी आहे ती भाजपकडे आहे, इकडं आहे, इकडनं निवडणूक लढवायला मिळावी म्हणून प्रत्येकजण प्रयत्न करतोय. त्यामुळं आज बऱ्यापैकी या 2 दिवसामध्ये जे म्हणजे आमच्याकडं आलेले इच्छुक होते किंवा जे आमच्या सगळ्यांच्या संबंधातले अपक्ष ज्यांनी कोणी अर्ज दाखल केले त्यांनी बऱ्यापैकी आमच्या विनंतीला मान दिलाय. बऱ्याचशांनी अर्ज काढलेत सुद्धा. उद्याच्या दिवसात पण मला खात्री आहे की आता महाराजांनी जसं सांगितलं की बाबा इतरांना जरी राहिलं त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी संधी ही दिली जाईल आणि राज्य सरकार असेल, सरकारची महामंडळ असतील, इतर गोष्टी असतील, DPDCच्या पण निवडी व्हायच्या ती असेल, असे वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण जे राहिलेले आहेत त्यांना योग्य काम करण्याची संधी आम्ही नक्की दोघंही आणि पक्षाचे पदाधिकारी पण त्यांना आम्ही मिळवून देऊ. त्यामुळं सगळ्यांनी नक्कीच मला खात्री आहे की जे बंडखोर आहेत किंवा ज्यांनी अपक्ष, बंडखोर म्हणण्यापेक्षा मी अपक्ष म्हणेन की अपक्ष अर्ज ज्यांनी दाखल केले ते नक्की आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन अर्ज मागे घेतील आणि भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार बरोबर ते उभे राहतील. नाही, आमच्या बरोबर शेवटी जे ज्यांनी चर्चा केली किंवा आमचं ज्यांच्या बरोबर हे झालं ते आमच्या बरोबर आहेत. आता ज्यांना आमच्या बरोबर चर्चाच करायची नव्हती भाजप बरोबर, आता त्यांना चर्चा न करता आम्ही बरोबर घेणार कसं? त्यामुळं त्यांनी आम्हाला काही ना काही निरोप ना काही म्हणजे काय म्हणायचं की चर्चा करण्याचं किंवा बैठकीला बसूया वगैरे असं कुठलंही हे नाही. मग त्याच्यामध्ये त्यांनी थोडी भूमिका पण वेगळी घेतली. काही ठिकाणी युतीमध्ये सेना आहे, सेनेनं वेगळे अर्ज भरलेत, असं पण झालंय. तर मग आता त्याच्यामध्ये आम्ही ज्यांच्याबरोबर जे आमच्या बरोबर आले त्यांना आम्ही बरोबर घेतले, RPI आमच्या बरोबर आहे त्यांना आम्ही बरोबर घेतले आणि आम्ही मित्र पक्षांना जे आमचे आहेत बरोबर त्यांना घेऊन चाललो. नाही तर आज तरी आमचा प्रयत्न आहे किंवा बंडखोरी केलं असलं तरी ते जर परत आमच्या बरोबर आले तर ते पक्षाबरोबर आहे, त्यामुळं ठीक आहे, इच्छा व्यक्त केली, उमेदवारी मिळाली नाही म्हणून थोडंफार कार्यकर्त्यांचा आग्रह असतो, थोडीफार नाराजी असती मनामध्ये, त्यामुळे आपण एक थोडं एक म्हणजे काय म्हणायचं भावना व्यक्त करण्यासाठी पण कधी कधी उमेदवारी अर्ज दाखल केली जाते किंवा थोडं आमचं परत ऐकून घ्यावं असे एक असं कार्यकर्त्यांचं हे, त्यामुळे त्या ह्याच्यातनं आता उद्यापर्यंत जे अपक्ष उमेदवार जे आमच्यामधले उभे राहिले ते जे थांबतील ते शेवटी पक्षाला मान देऊनच थांबणार आहेत, त्यामुळे आम्ही नक्कीच त्यांना पुढे सुद्धा बरोबर घेऊ. आणि शेवटी उद्याच्या ह्याच्यानंतर ज्यांना अधिकृत उमेदवारांच्या विरोधात भाजपच्या लढायचंय त्यांच्यावर कार्यवाही पक्षाकडनं नक्की केली जाईल. आमचं ताईंना आमची आज पण जाहीर तुमच्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी एखाद्या नाराजीच्या ह्याच्यात किंवा त्या इच्छुक होत्या त्यांना उमेदवारी मिळावी. मागं पण आपल्याला माहिती आहे त्यांनी भाजपमधनं अध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती, ठीक आहे, त्यावर यश आलं नाही. त्यांची अपेक्षा होती की इच्छा होती मिळावी, पण ते निर्णय तसा झाला नाही, त्यांना नाराजी त्यामुळे त्यांनी घेतलं. पण आज सुद्धा आपल्या माध्यमातून माझी त्यांना जाहीर म्हणजे विनंती आहे किंवा त्यांनी त्या पक्षामध्ये एवढ्या वर्षा म्हणजे राज्याच्या याच्यावर काम करणाऱ्या एक पदाधिकारी आहेत आणि ज्या पक्षामध्ये गेल्यात म्हणजे ज्या महाआघाडीमध्ये गेल्यात तिथे त्यांना 100% न्याय मिळणार नाहीये. ही आता निवडणुकीपुरतं त्या आघाडीला उमेदवार कोणच नव्हतं आणि ताई त्या ह्याच्यामध्ये होत्या. शेवटी आज त्यांना पण उमेदवार आघाडीला कोण घ्यायला लागला, आमच्यातलाच घ्यायला लागला, भाजपचाच उमेदवार घ्यायला लागला. हे महत्वाचं आहे ना. आघाडी एवढे तुमचं हे तर मग तुमच्याकडे स्वतःचा उमेदवार का नव्हता? तुम्हाला शेवटी भाजपचाच उमेदवार तुमच्याकडे घेऊन अधिकृत म्हणायला लागलं. म्हणजे थोडक्यात भाजपच्या त्याच्यामध्ये तयार झालेला उमेदवार आज आघाडीला घ्यायला लागतो. यातच कळते की ती आघाडी जी आहे, जी काय आहे साताऱ्यामध्ये, ती तिथंच फेल झालेली आहे. ताईंनीच निर्णय घ्यावा आणि पक्षाबरोबर राहावं. त्या एवढ्या राज्यावर काम करतात भारतीय जनता पार्टीमध्ये आणि नक्की आमच्या किंवा त्यांनी पक्षाबरोबर राहावं. आमच्या सिनियर पदाधिकारी आहेत त्या, त्यामुळे त्यांनी राहावं ही आमची मनापासूनची इच्छा आहे. आम्ही महाराज आहेत, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, आम्ही मनोमिलन वगैरे हा शब्द तुम्ही हुडकून काढलेला आहे. आम्ही ते भाजपचे खासदार आहेत, मी भाजपचा आमदार आहे, मी भाजपचा मंत्री आहे, आम्ही सगळे भाजपमध्ये आहे आणि नगरपालिका जी आहे ही भाजपच्या याच्यावर आम्ही लढवतोय. तेव्हा याच्यामध्ये तुमचं आमचं असं काही नाहीये, आम्ही सगळे एक आहे आणि पक्ष म्हणून आम्ही सगळे एक दिलानं निवडणूक लढवतोय. त्यामुळे तुम्ही जे थोडंफार जुनं जे काही राजकारणाचं त्याला किनार लावून जे विचारताय ते तसं नाहीये आणि सगळे आम्ही भाजपमध्ये आहे आणि भाजपच्या याच्यावरच आम्ही निवडणूक ही आहे ती पार पडणार.